काय साकडं घातलेलं आहे आज संपूर्ण महाराष्ट्रात देशभरामध्ये गणरायाच्या गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि सगळीकडे गणेश फक्त गणरायाच्या आगमनाच्या दिवशी आनंद उत्साह जल्लोष पाहायला मिळतो एक श्रद्धा आणि एक मांगल्याचं वातावरण आहे सगळीकडे आपण पाहतो आणि म्हणून गणेश गणेशोत्सव हा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव आपण साजरा करत असतो आणि संपूर्ण महाराष्ट्रात एक वेगळं वातावरण आपण गणेश गणेशोत्सवानिमित्त गणेश भक्तांमध्ये पाहत असतो आज गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि जिथं देखील हे आमचं जनजागृती मित्रमंडळ सात वर्ष याची स्थापनेला झाली आणि आठवतो आहे मला आगी आगी की या गणपती उत्सवामध्ये आता तर सगळे डेकोरेटर मंडपवाले आले परंतु त्या काळामध्ये सतत कार्यकर्ते आम्ही मंडप उभारणीपासून अगदी अगदी अनंत चतुर्थी गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्थीपर्यंत सर्व कार्य कार्यकर्ते अंग मेहनत करून गणपती उत्सव साजरा करताना पाहिलं आहे अनुभवले आणि त्याचा एक आनंद आहे म्हणून आज गणपती बाप्पाचं आगमन झालं आहे गणरायाला काय गणरायाला सगळं माहीत आहे तो विघ्नहर्ता आहे आणि या महाराष्ट्रावरची सगळी विघ्न टळो आणि सगळी संकटं टळो आणि या राज्यातला बळीराजा शेतकरी आपला अन्नदाता कृती झाला पाहिजे त्याच्या पाऊस तर चांगला पटूच आहे चांगले पीक येऊ दे आणि त्याच्या जीवनामध्ये आनंद उत्साह आणि सुख समाधान नांदू दे अशा प्रकारची भावना माझी आहे राज्यातल्या शेतकरी असतील लाडक्या बहिणी आहेत लाडके भाऊ आहेत सगळे ज्येष्ठ आहेत महाराष्ट्रातली तमाम जनता आणि खरं म्हणजे जिथं जिथं गणेश भक्त आहेत या सगळ्यांनाच सुखाचे समाधानाचे आनंद देखील असू दे आणि सर्व गणे गणेश भक्तांना महाराष्ट्रातल्या तमाम गणेश भक्तांना देशातल्या तमाम गणेश भक्तांना किंबहुना आपण पाहतो की देशाच्या बाहेर देखील गणपती उत्सव साजरे केले जातात आणि त्यामुळे जगभरामध्ये गणेशोत्सव साजरा होतो या सर्वांनाच गणेश चतुर्थीच्या गणरायाच्या आगमनाच्या आम्ही मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो मनापासून सगळ्यांनाच सगळ्यांचं अभिनंदन करतो की मोठ्या उत्साहात जल्लोषामध्ये गणपती बाप्पाचं या ठिकाणी प्रतिष्ठापना पूजन आगमन हे सगळं आपण पाहतो गणराईचे विघ्न दूर करो असं विरोधकांचं म्हणणं आहे लोकशाहीमधलं सर्व विघ्न दूर करो असं विरोधकांचं म्हणणं आहे वारंवार साकडं घाला घातलं गेलं जातं त्यांच्याकडनं काय वाटतं सुजलाम सुटका होण्यासाठी महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारचा विकास या ठिकाणी आत्ता सत्ता देखील करत आहे हे विकासाचं राज्य आहे हे गणरायाच्या आशीर्वादाने या ठिकाणी स्थापन झालेलं सरकार आहे सर्वसामान्यांचं सरकार आहे मुलीबाळींचं शेतकऱ्यांचं माझ्या बहिणींचं लाडक्या बहिणींचं लाडक्या भावांचं सगळ्यांचंच सरकार आहे आणि त्यामुळे सर्वसामान्यांचा या ठिकाणी विकास झाला पाहिजे या राज्याचा विकास झाला पाहिजे हेच मनामध्ये आपण ठेवून काम करतो आहे मागचे अडीच वर्ष पाहिली आपण आता ही पुढची आपण पुढचा काळ पाहतो दुसरी इनिंग आमची महायुतीची पहिली इनिंग पण पाहिलेली आहे महाराष्ट्रातल्या जनतेने आता देवेंद्रजीने आम्ही दुसरी इनिंग जी सुरू केलेली आहे ती देखील पाहतो विकास हाच आमचा अजेंडा आहे आणि म्हणून अशा प्रकारचे सण उत्सव आपली संस्कृती आपली परंपरा जोपासण्याचं काम महाराष्ट्र करतोय खरं म्हणजे महाराष्ट्रामध्ये उत्सवाच्या मागे उत्सव आता गणपती झाल्यानंतर आता गोविंदा झाला गणपती झाला आता नवरात्रोत्सव आहे दसरा दिवाळी येईल सगळं आनंद आणि आपली संस्कृती जी आहे जोपासण्याचं काम या ठिकाणी महाराष्ट्रातले कार्यकर्ते जनता करत असते मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो पत्रकारांना सर गोरगरिबांचा कैवारी म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना मानला जातो असं जरांगे म्हणाले आणि जरांगेना आता एक दिवसाची परवानगी दिली आहे मराठा आरक्षण साठी तुम्ही जेव्हा तरी आता अटी शर्तींसह परवानगी मुंबईच्या दिशेने निघालेली आहे ते म्हणतात की तुम्हाला रोखलं गेलं होतं ज्यावेळी तुम्ही मुख्यमंत्री होतात त्यावेळी तुम्ही आरक्षण गेलं होतं पण कोणीतरी तुम्हाला रोखलं नाही खरं म्हणजे लोकशाहीमध्ये आ, आंदोलन करणं किंवा लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला हक्क मागण्याचा अधिकार आहे परंतु आपल्या आंदोलनामुळे इतरांची गैरसोय होणार नाही याची काळजी मात्र घेतली पाहिजे आणि मी जेव्हा मुख्यमंत्री होतो मी देवेंद्रजी जीव आम्ही आमच्या मंत्रिमंडळाने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण देण्याचा आम्ही निर्णय घेतला मी जे जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाला हात लावून शपथ घेतली दहा टक्के आरक्षण दिलं आणि ते आरक्षण आजही कायम आहे त्यामुळे मला वाटतं या ठिकाणी मराठा समाजासाठी कुणबी प्रमाणपत्र देणं असतो मराठा समाजासाठी ज्या काही योजना लागू करणं असतो या सर्व योजना जे शिंदे कमिटी असेल एक गायकवाड कमिटी असेल त्याचबरोबर या ठिकाणी जे जे काही आम्हाला करता आलं तेथे मागासवर्ग आयोग आहे त्याच्या माध्यमातून अनेक गोष्टी देण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच मी देखील आवाहन केलं होतं की गणपती उत्सवामध्ये आंदोलनामुळे गणेश भक्त लाखो गणेश भक्त महाराष्ट्रात येत असतात महाराष्ट्रातला गणेश भक्त आहेतच परंतु देशभरातून विदेशातून देखील मुंबईमध्ये गणेश गणेशोत्सवानिमित्त लाखो लोक येत असतात त्यांची कुठेही गैरसोय होऊ नये ही आमची भावना होती आणि मला वाटतं ही प्रत्येकाची भावना आहे याचं भान आणि याची जी काय काळजी प्रत्येकाने घेतली पाहिजे सर एक महत्त्वाचं वेळी ज्यावेळी मनोजरांगी आले होते त्यावेळी तुमच्याही मध्यस्थी झाली होती आणि ते वाशी करून पुन्हा गेले होते यावेळी जर गरज पडली तर पुन्हा एकनाथ शिंदे जाणार नाही यामध्ये आम्ही त्यांना जाहीर आवाहन केलेलं आहे विनंती केलेली आहे की चर्चेतून प्रश्न सुटत असतात आणि चर्चेद्वारे प्रश्न सुट आ, सुटले पाहिजे सुटतात आणि त्यामुळे अनेक प्रश्न असे आहेत की चर्चेद्वारे सुटलेले आहेत आणि त्यामुळे या ठिकाणी आंदोलनामुळे मी पुन्हा एकदा सांगेल की गणेश भक्तांची कुठेही गैरसोय होऊ नये याची काळजी मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी घेतली पाहिजे कारण आपण पाहिले या महाराष्ट्रामध्ये मोठी मोठी आंदोलनं आहेत परंतु आपल्या आंदोलनाचा इतर लोकांना

महाराष्ट्र में नहीं देश में सभी लोग मनाते हैं और विदेश में भी गणपति उत्सव मनाते हैं और ये बहुत ही गणेश उत्सव के आगमन की लोग राह देखते रहते हैं महाराष्ट्र में भी अभी मनाती नहीं सभी समाज के लोग गणेश उत्सव मनाते हैं ये बहुत बड़ी बात है और गणपति बापा का आगमन हो चुका है और बहुत हर्षोल्लास में ये आनंद उत्सव गणेश उत्सव के सभी लोग मना रहे हैं मैं इतना ही कहूँगा कि गणपति बापा अमर विघ्न हरता है दुख दूर करने वाला है महाराष्ट्र के सब दुख संकट दूर करें विघ्न दूर करें और इस महाराष्ट्र सुझलाम सुखलाम करें यह हमारे बड़ी राजा किसान जो है ये हमारा अन्नदाता है उसे भी सुखी करे उसके जीवन में बदलाव लाए अच्छे दिन लाए हमारी लाडली बहनें हैं भाई है सभी लोग महाराष्ट्र की तमाम जनता है। सभी लोगों को हमारे देशवासियों को गणपति बापा आशीर्वाद दे और सभी संकटों को मराठा आरक्षण को लेके के जीवन में परिवर्तन लाए उनके जीवन में आनंद सुख समाधान सर मनोज जरंगे ने ऐसे कहा है कि एकनाथ शिंदे सिंधे जो है वो गर, गोर गरीब के नेता है लेकिन पिछले वक्त उनको आरक्षण दिया देने से रोका गया है नहीं ये देखिए जो मुख्यमंत्री था तब भी प्रमाण पत्र हो जस्टिस शिंदे कमेटी हो सुक्रे कमेटी सुक्रे आयोग हो गायकवाड़ कमीशन गायकवाड़ कमेटी हो इसके माध्यम से हमने समाज को न्याय देने का ही काम किया है मैं देवेंद्र जी हमारी जो टीम है वो किसी समाज को किसी समाज समाज को न्याय देने का काम किया है और मराठा समाज को भी दस परसेंट जो आरक्षण दिया है वो आज भी लागू है और इसलिए ये जस्टिस शिंदे कमेटी का भी काम शुरू है क्योंकि मराठा समाज को न्याय देते समय किसी अन्य समाज पर अन्याय ना हो इसका भी ध्यान रखना है और समाज सरकार सभी जाति पक्ष को साथ में आगे उसका विकास चाहती है और इसलिए मैं इतना ही कहूँगा कि अपने लोकशाही में आंदोलन करने का हक सबको है लेकिन अपने आंदोलन की वजह से किसी अन्य लोग हैं उनकी हाँ वो वो उनको परेशानी ना हो और उनकी उनको अड़चन ना हो ये देखने का भी काम यहाँ पर करना चाहिए और गणपति बापा है मुंबई में लाखों गणेश भक्त हैं मुंबई में महाराष्ट्र से नहीं देश भर से नहीं दुनिया भर से लोग सब आते हैं गणेश उत्सव में और इसलिए किसी की भी किसी को परेशान ना हो और इसका ख्याल